दक्षपती राजाने यदने मांडीला थोर, सात जणी किंच सात वळे, सहा जणीला बोलविले खरे. सती पार्वतीला आमंत्रण दिले नाही बरे. शिवानी पार्वती आरूढ झाली नंदीवर, स्वारी दोघांची उतरली वैदर्भ देशावर. होमकुंडात उडी घेतली सत्वर, अग्निकुंड जीवले सारे तिने. देवा हलसिदला मारुतीचा मोगरवंचाचा वरदास्त माझ्या शिरावर, ताप मार लिंबाड्या डोलावर.
हे जग कुठे गेलाय?
अन सुंबराने मांडले सुबयाराने मांडले, सुंबराने कुणाला सुबयाराने कुणाला. उद्या माझ्या हरीला वनकाशी लिंगाला, पंढरीच्या देवाला माझ्या मोगरभंच्या धन्याला.
बाया उड्या मारते.
बोलिया बघा या गावाला, मैदानाच्या बघया जाग्याला बाबा अंबाल सिदाला मारुती या देवा. कली अवघ्या संताला, कली अवघ्या संताला, संत बाळू मामाला गादी वैल्या धन्याला. मागे गडसी झाला वंदन मी करून जातो माझ्या मार्गाला कवी सुटल्या जाग्याला. काशी नदी तीर्थाला काशी नदी या तीर्थाला, काशी नदी तीर्थाला, काशी नदी या तीर्थाला. दिवस लागली काढायला, दिवस लागली काढायला. दिवसा मागून दिवस बघावे, सहा महिने झाल्यात, सहा महिने झाल्यात, सहा महिने झाल्यात. फार पूर्वी कालला पहिल्या सत्यवाला देव भोळ्या राजाला त्या काशी नदी तीर्थाला म्हणजे काशी गावाला त्या वेळेला
काशी गावाला काय प्रकार घडला होता त्या टायमाला?
मळूजिनी मळावा जाऊन आपल्या आपल्या वाडवडलाच दीप घेऊन गेली. त्यावेळेला चारा पाणी पाहिलं नेत्रान नीती नेमान रे बाबा त्या टायमाला.
नीतीच्या नियमाने हात लावला होता, शिराला विचार केला होता मधा मनाला, आणि काय प्रकार घडला होता शाहीर त्या पुढच्या बाजूला.
दिवसा मागून दिवस लागलं होत सरायला. काही दिवस, एक महिना, एक महिना म्हणता दोन महिने झालं, सहा महिने झालं त्या जाग्याला गावाच्या वैल्या बाजूला त्या टायमाला.
आणि सहा महिने होऊन गेलं होतं त्या टायमाला.
हे देवायाच्या बघा कुरंबेने, देवायाच्या बघा कुरंबेने, देवायाच्या बघा
येताना येते बघ.
देवायाच्या बघा कुरुंदे देव बघा बघा गतीने बऱ्याक बघाया पडले. मळूजी बघाया मिडग्याने, मळूजी बघाया मिडग्याने,
काय करायला ते त्याला समजेना. बाया
विचार बघाया करून, विचार बघाया केला, सवळ्याच्या बघाया पाण्याला, दिवसायाच्या बघाया गोंड्याला,
चल गे.
सर्व काजा बोजा
ये बघ की.
गोळा बघाया करून,
बाया बा बाया. भाऊ नाही का? बाय का बाई टाकते काय तुला बद्दल बाईच्या पाय जाईल पाठीमागं.
जाण्यावर बघाया संगतीला, संगतीला बघाया घेऊन निघून बघाया आलाया, काशी नदी बघाया तीर्थाला. देवाच्या गतीनं देवगतीनं त्या वेळेला
स्वतः मात्र हात लावला होता शिराला.
सहा महिने झालं आणि विचार केला, महादुष्काळ पडला वरल्या बाजूला, गावाच्या वैल्या बाजूला. त्या वेळेला
आणि दुष्काळ पडला होता गावाच्या वैल्या बाजूला हात लावला होता शिराला. विचार केला होता मनाला आणि काय
आता डोळा लागालता तेवढं तर होते ना.
जवळच्या पाऱ्याला उठला, नीती नियमानं सर्व काय असलं तो काजा बोजा के गोळा केला, ज्याने घेतल्या संगतीला चारीत हानीत मारीत चोपीत. त्या वेळेला
आणि वाट लागले होत चालायला.
निघून आला बाबा काशी नदीच्या तीर्थाला, भर दुपार पाऱ्याला.
सागर सागर त्या सागर सोपे तूच पाहिजे तू.
आणि भर दोपार पाऱ्याला येऊन मात्र त्या टायमाला
आणि एवढ्या बघाया वेळेत, एवढ्या बघाया टायमात याला लागेला लागेला वे सांगायाला लागेला लागेला लागेला. अरे बघा तो पाणी पाण्यात वे उन्हाळ्याच्या कारात कारात कारात.
काय करायचं?
गण्या बघा नदीच्या तीरावी वे, गण्या बघा नदीच्या तीराव तीराव. काळ्या बघा तांब्या या तांब्या वे, तुवा भया पाण्याव पाण्याव घातला. काळ बघा पांढऱ्या या काळजावी वे, मिंदीन या मिंदीन मिंदीन मिंदीन. बगडायाच्या लवळाला लवळाला वे, मिंदी बघा गेली या गेली या गेली या. उन्हाच्या कार्यात भर दुपार पाऱ्यात त्या वेळेला
आणि वाट लागली होती चालायला.
मेंढ्या निघून गेल्या नीतीने मन काळ्या जांभ्या ढुवाला आणि त्या काशी नदी तीर्थाला त्या वेळेला
आणि काळ्या जांभ्या ढोला जाऊन मात्र त्या दुपारच्या पाऱ्याला
मेंढ्या पाणी प्याल्याने माग सरल्या त्यावेळेला त्यातले एक हाळ पांढरी वांज मेंढी त्या वेळेला
हळ पांढरी वांगणी काय लागली होती बोलायला.
दगडाच्या लावळा मध्ये गेली त्या महादेवाच्या पिंडवर मेंढी गेली त्या वेळेला.
आणि महादेवाच्या पिंडवर जाऊन मात्र त्या टायमाला
मेंढीनं बाबा तपान केलं एवढं कुणी पाहिलं त्या वेळेला.
एवढ्या नेत्राला पाहिलं होतं कुणी मात्र त्या जाग्याला.
मळूजीन नेत्रानं पाहिलं मेंढीनं अमृत सोडलं हे धुतलं पाहिजे त्या वेळेला.
हात लावला होता शिराला विचार केला होता मनाला.
जसा गुडघ्या मांड्या पाण्यामध्ये घेतलं गेला, जाळ्यातलं भुगून काढलं, भुगून भरून घेतलं नि पिंड त्यानं खळा खळा धुवून काढले त्या वेळेला.
आणि पिंड धूळ काढून मात्र त्या जाग्याला
जशी पिंड धुन काढली नी तरवळीची पत्रिनी रेवडीची त्याला फुलं घातली रे बाबा त्या वेळेला.
तरवड्याची पत्री तरवडीची फुलं घेतली होती हाताला, निघून गेला होता पिंडाच्या जवळ बाजूला आणि घातली होती देवाला. कुठचा प्रकार घडला होता त्या टायमाला.
एवढ्या बघा या वेळात घड्या एवढ्या टायमात, एवढ्या वेळात घड्या एवढ्या टायमात.
निघून बघा गड्या, निघून बघावे, निघून बघावे, मेला निघून गेला. वेळाचा वेळ गड्या, वेळाचा वेळ सरून बघावे, सरून बाबा गेला. दुसऱ्या भेगावनी दुसऱ्या भेगा दिवसाला, दुसऱ्या भेगावनी दुसऱ्या भेगा दिवसाला आणि मारीत भेगा तरीत भेगावे भर दोपार उन्हाळ्याच्या काळात मळूजीच्या बनी मळूजीच्या मेंढ्या नितीयाच्या बनी नितीयाच्या नेमाने मेंढ्या आल्या बनी मेंढ्या आल्या पाण्याला, मेंढ्या आल्या बनी मेंढ्या आल्या पाण्याला. विचार केला दहीपिंडाचा त्यावेळेला.
कारच घाला नाही, कारच घाला नाही असं.
आणि हात लावला शिरला, विचार केला म्हणाला.
तसाच दुसरीच्या दिवसाला मेंढ्या चारून हानी मारीत चुपिंड उन्हाच्या कारात भर दोपार पाऱ्या त्या वेळेला
भर दुपार परत वाट लागला होता चालायला, निघून गेला होता कुठं त्या टायमाला.
निघून गेला रे बाबा काशी नदी तीर्थाला त्यानं पाण्यावर मेंढ्या घातल्या नीतीच्या नेमान त्या वेळेला.
आणि नीतीच्या मला रोजीच्या रोजला मेंढ्या घातल्या पाण्याला, मेंढ्या पाणी पिऊन अर्पा तिरुपती झाल्या होत्या त्या टायमाला.
दुसरी दिवसाला तशीच हळ पांढरी मेंढी गेली, चार पाय सावरले पिंडवरणी आपल्या दुधाची धार सोडली त्या वांजमिणीनं त्या वेळेला.
आपल्या दुधाची पिंडची वर पिंडवर धार सोडायला
जाळ्यातलं भुगून घेतलं मळूईन त्या वेळेला भरून पाणी घेतलं पिंड धुतली नीती नेमानं तरवडीची पत्री रेवडीचं फुल घातलं त्या देवाला त्या वेळेला.
घालून मात्र त्या टायमाला.
दुसरीच्या दिवसाला हे गावलं कुणाला रे बामणाला त्या वेळेला.
आणि बामण लागला होता काय बोलायला मात्र त्या टायमाला.
माझ्या देवाची कोण सेवा करतोय, माझी पूजा मोडतोय कोणतरी असावा म्हणून पाहिजे बाबा विचार करायला.
म्हणून हात लावला शिराला, विचार केला म्हणाला.
म्हणून बामणाने विचार केला वाटेचा कोणतरी वाडसूर असेल त्यानं पूजा केली असेल म्हणून तसाच ब्राह्मण घर वाड्याला गेला.
घरवाड्याला जाऊन मात्र त्या टायमाला
तिसऱ्या बघा दिवसाला विचार केला ध्याई पिंडाचा त्या वेळेला
आणि हात लावला तिराला, विचार केला होता मनाला आणि काय नवल घडलं होतं त्या टायमाला.
बोलायला लागला सांगायला लागला बिवे. तिसऱ्या बघा दिवसाला हाळ पांढऱ्या मेंढीन बिवे.
चुक्या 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 काढायला नवी शहर आता. चुक्या काढायला नवी शहर.
हावभावावर लक्ष आहे त्याचं.
हा हा, बरोबर लक्ष आहे का?
या करून बिवे. तिसऱ्या दिवसाला तोच प्रकार घडला त्या वेळेला
आणि दुपारच्या पाऱ्याला मेंढ्या गेल्या होत्या पाण्याच्या वडीनं पाणी आला
ब्राह्मण नीतीच्या नियमान आपल्या देवाची सेवा करण्यासाठी येता येत होता आणि तिसऱ्या दिवशी तो प्रकार पाहिला त्या वेळेला
आणि ब्राह्मणाने हात लावला तिराला, विचार केला होता मनाला आणि काय नवल घडलं होतं त्या टायमाला.
हा कोण तरी चोरच असावा आणि ह्यो चोर पाहिजे धरायला म्हणून तो पिंपळाच्या डोलीमध्ये ब्राह्मण बसला होता.
कसं काय करते?
ब्राह्मण प्रेमपाळच्या डोलेबशी बसून मात्र त्या
कसं काय करते?
सरळ कर की.
जाग्याला
तसाच चौथी दिवशी मळूजी मेंढ्या घेऊन आला होता पाण्यावर.
ये वर बघ की, यात कुठे बघायला?
तसाच मेंढ्या पाण्यावर घातल्यानंतर भोगून घेतला हाताला हळ पांढरी मेंढी गेली होती त्या पिंडवर त्या नीती नियमाने दगडाच्या रावळाला.
आणि निघून गेली, पिंडला लागली होती तपान कराय मात्र त्या जाग्याला.
तसंच रोजीच्या रोजानं नीतीच्या नियमानं पिंड लागला होता धुयाला, पिंडची लागला होता पूजन करायला.
किती मिनिट?
त्यावेळी तेवढा ब्राह्मणानं नेत्रानं पाहिलं आणि ब्राह्मणानं जाऊन धरलं त्या मळूजीच्या दंडाला.
अजून सध्या काय आहे?
आणि ब्राह्मणाने हात लावला तिराला, विचार केला होता मनाला, निघून गेला होता मळुजीच्या जवळ्या बाजूला आणि मळुजीला काय लागला होता बोलाय मात्र त्या टायमाला.
अरे अरे धनगरा सांगतो तुला ऐकून घे, माझ्या देवाची सेवा करण्याचा तुला अधिकार नाहीये.
म्हणून लागला होता मळुजी मेंढक्याला देव ब्राह्मण बोलाय मात्र त्या जाग्याला.
बोला गायाला लागला गा लागला, सांगायला लागला, बोलायला लागला या लागला, सांगायला लागला.
पैसा ते घंटी वाजवल्यावर ऐकू येते बाहेर.
अरे अरे घनताड्या, अरे अरे घनताड्या, अरे अरे नाडव, अरे अरे नाडव, वाईट लागला बोलायला लागला, वाईट लागला सांगायला, हे वाईट वाटलं जीवाला मळूजीच्या जीवाला, तुझ्या बघा देवाची सेवा नाही करणार, माफी बघा करावी आजच्या बघा दिवसाला. विचार केला ध्यपिंडाचा त्यावेळेला.
आणि हात लावला तिला विचार केला म्हणाला ब्राह्मण लागला होता मळूजीला काय बोलाय मात्र त्या जागे
अरे अरे धनगरा, अरे अरे घंटाड्या, नाड तुंदडीची असा शिवा लागला होता दियाला त्यावेळेला.
मळूजीच्या.
हा, सौरभ सौरभ चित्तात.